माजी मंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्यानंतर काँग्रेसकडून विधान परिषदेवर आमदारकीसाठी मला संधी दिली जात होती. स्वतः राजीव गांधी यांनी तशा सूचना केल्या होत्या. मात्र भाईसाहेब सावंत यांचं तत्व जपत ती संधी मी स्वीकारली नाही, असं मत ज्येष्ठ काँग्रेस नेते Vikas Sawant यांनी व्यक्त केलंय.
तर त्यामुळे मला सातत्याने, ज्याला आपण गावठी भाषेत म्हणतो ना, सगळं आयतं मिळालं, तसं मला सगळं आयतं मिळत गेलं. फक्त मी राजकीय क्षेत्रात आयत्यात गेलो नाही. मला माझ्या वडिलांच्या नंतर ऑफर केली गेली त्यांची आमदारकी आणि ती 2 वर्ष शिल्लक होती. त्यावेळी मी, वसंतदादा पाटील साहेब होते, शरद पवार साहेब होते, त्यांना सांगितलं की मला 30 वर्ष वयाची बसत नाहीत, विधान परिषदेला 30 वर्ष पूर्ण लागतात, त्यामुळे मी घेऊ शकत नाही. त्याही वेळी मला टक्कल पडलं होतं टायफॉईडमुळे. ते म्हणाले तू दिसतोस 30 वर्षाचा. म्हटलं असं नको, कोणीतरी असं बोलेल की भाई सावंतांच्या मुलाने असं असं केलं म्हणून मला नको. हे मी मोठेपणा म्हणून स्वतःचं सांगत नाही, माझ्यावर जे संस्कार होते त्यामुळे मला असं वाटलं की आपण नाही घ्यायचं. मी नम्रपणे दोघांनाही नकार दिला. राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यांनी विचारलं भाई सावंतांच्या घरात कोण आहे का, तर आहे त्यांचा मुलगा आहे, मग त्याला द्या आमदारकी. असं इतकं झालं म्हणाले. मी म्हटलं सगळं मान्य आहे, पण मला या या कारणासाठी नको आहे, आणि मी ती नाकारली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.